राज्याच्या लोककल्याणकारी योजनांची ग्रामीण भागामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी करून ग्रामीण भागाचा विकास करण्याची मोठी जबाबदारी आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची ग्रामीण भागात अंमलबजावणी करण्यात येते. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या 100 दिवसांच्या विशेष कार्यक्रमात समाविष्ट करण्यात आलेल्या ग्रामविकास विभागांच्या योजनांची आणि कृती कार्यक्रमाची अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं आणि प्रभावीपणे अंमलबजावणी करावी आणि ग्रामीण भागातील लोकांचं जीवन सुकर करावं, असे निर्देश ग्रामविकास पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. विधानभवन सभागृहात ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली पुणे विभागाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. ग्रामविकास पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, अप्पर आयुक्त कविता द्विवेदी, पुणे जिल्हा परिषदेचे सीईओ गजानन पाटील, साताराचे याशनी नागराजन, सांगलीचे तृप्ती घोडमिसे, कोल्हापूरचे एस कार्तिकेयन, यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण प्रकल्प डॉक्टर राजाराम दिघे, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान संचालक सुभाष इंगळे, पेसा योजना राज्याचे संचालक शेखर सावंत, सचिव कवठेकर, ग्रामविकास विभागाचे उपसचिव सुभाष इंगळे, उपायुक्त विजय मुळीक उपस्थित होते. यावेळी मंत्री गोरे म्हणाले की ग्रामविकास विभाग राज्य शासनाची ग्रामीण विकासाची यंत्रणा आहे. ग्रामविकास विभागामार्फत कर्मचाऱ्यांनी अंमलबजावणी करावी. महाआवास योजनेद्वारे नागरिकांना घरकुलं देण्यात येतात. घरकुलांसाठी जमीन उपलब्ध करून देण्यात येते. या पद्धतीनं उद्दिष्टांची पूर्तता करून जनतेला घरकुल उपलब्ध करून द्यावं. राष्ट्रीय ग्रामस्वराज्य योजना, तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमासोबतच पर्यटन विकास, आपलं सरकार सेवा केंद्र योजनेसह विविध योजनांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सूक्ष्म नियोजन करावं, असं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक, आस्थापनाविषयक कामकाजाचा वैद्यकीय खर्च, प्रतिपूर्ती, सेवानिवृत्तीनंतरचे लाभ आणि प्रलंबित चौकशी याचा आढावा यावेळी घेण्यात आला. कर्मचाऱ्यांची सेवाविषयक प्रकरणं अडवून ठेवण्याच्या कार्यपद्धतीची मंत्री गोरे यांनी गंभीर दखल घेतली आणि यावर तातडीने निर्णय घ्यावा, असे निर्देशही त्यांनी दिले. 100 दिवस कृती कार्यक्रमातील योजनांची अंमलबजावणी आणि त्याचा आढावा आगामी काळात घेण्यात येणार असून आवश्यकतेनुसार नियमांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी. प्रधान सचिव श्री डवले यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद योजनांच्या उद्दिष्टांचा आढावा घेऊन काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, असं सांगितलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत इमारतींमध्ये नागरिकांसाठी विविध सूचना आणि सुविधा देण्याच्या महत्त्वपूर्ण सूचना त्यांनी दिल्या. योजनांचं उद्दिष्ट साध्य न करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्यासही त्यांनी सूचित केलं. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी उद्दिष्टपूर्तीसाठी विशेष भर देऊन यंत्रणाने ताळमेळ ठेवून मोहीम राबवावी अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी महा आवास योजना, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य योजना, ग्रामविकास बांधकाम विभाग, कृषी विभाग, जिल्हा परिषदेमार्फत स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येणारी विविध अभियानं, प्रशासकीय आस्थापनाविषयक बाबी, प्रलंबित अपील यासह 100 दिवसांचा विशेष कृती कार्यक्रमांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्हा परिषदेचे सीईओ, विविध योजनांचे कार्यान्वयन अधिकारी सुद्धा.